रामकृष्ण हरी. मंगळ ग्रह 7 जून रोजी कर्क राशीतून सिंह राशीत प्रवेश करणार आहे. ज्योतिषशास्त्रात मंगळाला क्रूर आणि उग्र ग्रह मानले जाते. त्यामुळे त्याचे राशी परिवर्तन सर्व 12 राशींसाठी खूप महत्त्वाचे आहे. काही राशींसाठी ते शुभ तर काही राशींसाठी अशुभ असते. मंगळ ग्रहाला सेनापती असे म्हणतात. तो शौर्य, साहस आणि उत्साहाचा कारक ग्रह आहे. त्यामुळे मंगळाचे राशी परिवर्तन सर्व राशींसाठी शुभ अशुभ प्रभाव घेऊन येईल. या संक्रमणादरम्यान मंगळावर राहू आणि केतूचा प्रभावही असणार आहे. ज्योतिषशास्त्रात याला अंगारक स्थिती म्हणतात. चला तर मग आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. मंगळाच्या राशी परिवर्तनामुळे सर्व 12 राशींच्या जीवनात बदल होणार आहे. तसेच मोठ्या प्रमाणावर अपघात वाढण्याचे, भूकंप होण्याचे खूप प्रभावी ग्रहमान तयार होत आहेत. ज्यामध्ये आपण पाहिलं की 7 जून रोजी मंगळ ग्रहाने कर्क राशीतून सिंह राशीत प्रवेश केला. तसेच पहिलेच तिथे असलेला केतू ग्रह त्याच्यासोबत त्याची युती असल्याकारणाने मोठमोठ्या समस्यांना तोंड द्यावे लागले. गुजरातमधील अहमदाबादमधील घटना, विमान क्रॅश झालेले या संक्रमणादरम्यान झालेले आहे. कारण मंगळ हा ग्रह अग्नितत्वाशी म्हणजेच आगीशी संबंधित आहे. त्यामुळे स्फोट होणे, भूकंप येणे यासारख्या गोष्टी प्रामुख्याने पाहायला मिळतील. कारण मंगळ हा ग्रह पहिला कर्क राशीत म्हणजेच जलतत्वाच्या राशीत होता. 7 जून रोजी तो सिंह राशीत म्हणजे अग्नितत्वाच्या राशीत आलेला आहे. त्यामुळे आग, ज्वालामुखी, भूकंप, वणवा, वीज पडणे यासारख्या गोष्टी प्रामुख्याने पाहायला मिळतील. मंगळ ग्रह 7 जून रोजी रात्री 2:10 कर्क राशीतून सिंह राशीत प्रवेश करेल. जेव्हा मंगळ ग्रह आपली नीच राशी सोडून सिंह राशीत प्रवेश करतो तेव्हा हा एक सकारात्मक बदल होतो. त्यामुळे मंगळाची शक्ती वाढते. सिंह राशीचा स्वामी देखील ग्रहांचा राजा सूर्य आहे. त्यामुळे सूर्याच्या राशीत आल्याने मंगळाच्या प्रभावात वाढ होईल. मंगळ हा अग्नितत्वाचा ग्रह आहे. जेव्हा तो जलतत्वाच्या राशीतून अग्नितत्वाच्या राशीत जातो तेव्हा त्याच्या स्थितीत सुधारणा होते.
मंगळाच्या या संक्रमणामुळे अनेक राशींचे अच्छे दिन येणार आहेत. दरम्यान दुसरीकडे राहू आणि केतूच्या प्रभावामुळे मंगळाचे उग्र रूप देखील दिसू शकते. खरं तर सिंह राशीत आल्यावर मंगळाची युती केतूशी होईल. अशा स्थितीत अनेक राशींच्या जीवनात मोठे चढउतार येऊ शकतात. तर चला पाहूया मंगळाचे संक्रमण मेष ते मीनापर्यंत सर्व राशींवर काय प्रभाव करते आहे.